नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन vlogमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज मी चाललेली आहे माझ्या माहेरी, कारण माझ्या माहेरची यात्रा आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला तिकडचा बघायला मिळणार आहे. तर कसं होतं आजचा आपला ब्लॉग हा शेवटपर्यंत कंटिन्यू करा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे ब्लॉग्स हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. ऊन खूप जास्त आहे. आम्ही चाललेलो आहे बाईकवरती आणि खूप जास्त ऊन आहे. मंदिराकडे जाण्याचा रस्ता तुम्ही बघू शकता, खूप घनदाट जंगल आहे. म्हणजे आत्ता तरी एवढं दिसून येत नाही, पण जेव्हा पावसाळा असतो त्यावेळेस खूप दाट म्हणजे जंगल दिसून येतं. त्याचबरोबर इथे वाघ आणि हरिण पण जास्त संख्येने बघायला मिळतात. आत्ता सध्या पण आहेत, पण ते रोडच्या साईडला सध्या नाही, जास्त आतमध्ये असतील. हे मंदिर एवढं आतमध्ये असून पण इथे गर्दी खूप जास्त असते. म्हणजे दर शनिवारी, प्रत्येक शनिवारी आठवड्याच्या खूप जास्त गर्दी असते इथे. तर हे मंदिर श्री दत्त सावताळ बाबांचं मंदिर आहे, म्हणजेच हनुमानाचा अवतार आहे. तुम्हाला आता पुढे गेल्यावर तर बघायला मिळेलच मंदिर पण. तर चला. जस्ट आम्ही इथे आत्ता पोहोचलेलो आहे. मंदिराच्या आसपासचा बाहेरचा परिसर तुम्ही बघू शकता. तर खूप जास्त गर्दी दिसून येत आहे, गाड्या पण भरपूर लागलेल्या आहेत. आम्ही गाडी इकडेच लावलेली आहे, परत नंतर खूप गर्दी होईल त्यामुळे. इथपासूनच यात्रेला सुरुवात झाली आहे. तर पुढे आहे आपलं मंदिर.
इथे चालू आहे काल्याचं कीर्तन. खूप जास्त गर्दी दिसून येत आहे. आतमध्ये हॉलमध्ये पण खूप जास्त गर्दी आहे. डॉक्टर विकासनंद मिसाळ महाराज यांचं कीर्तन म्हटलं की गर्दी तर असणारच. कुठेही कीर्तन असो, गर्दी तर असणारच. जर तुम्ही नगर जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल की डॉक्टर विकासनंद मिसाळ महाराज हे कोण आहेत.
असणारं जे तत्व आहे ते परमात्मा तत्व आहे, ते सच्चिदानंद तत्व आहे. त्याच्या ठिकाणी शब्द जाऊ शकत नाही. हा, ते मनाच्या पलीकडे आहे, वाणीच्या पलीकडे आहे. हा, ते कोणाच प्रमाणाचा विषय न होणार आहे म्हणा. तिथं प्रत्यक्ष प्रमाण, अनुमान प्रमाण, शब्द प्रमाण, उपमान प्रमाण, अर्थापत्ती प्रमाण, अनुपलब्धी प्रमाण, एकही प्रमाण स्पर्श करू शकत नाही. ते पारमार्थिक सत्तेत राहणार आहे, बाकीचं सगळं प्रातिभाषिक सत्तेत आहे. असं अव्यक्त कोणत्याच रीतीनं व्यक्त करता येत नाही, असं अव्यक्त ते परमतत्व आहे. आणि ते अव्यक्त परमतत्व त्या भक्तांवर कृपा करण्याकरिता, भक्तांवर अनुग्रह करण्याकरिता, भक्तांचं मनोरथ पूर्ण करण्याकरिता सुंदर असं रूप धारण करून आलं आणि भक्तांच्या समोर प्रगट झालं. अभंगाचं शेवटचं चरण.
कीर्तन झाल्यानंतर सर्वात अगोदर आलो आम्ही इथे मंदिरात दर्शन घेण्यासाठी. तर हे आहे आपलं श्री दत्त सावताळ बाबांचं मंदिर. तर चला मी आतमधून पण तुम्हाला मंदिर दाखवते. मंदिरामध्ये जाताना भेटलेले आहे सबस्क्रायबर. सबस्क्रायबर्स म्हणजे रिलेटिव्हच आहेत. तर हे बघा, हे आहे मंदिर. तर हे समोर जे पालखी दिसते तुम्हाला, तर ही पालखी श्री दत्त सावताळ बाबांची पालखी ही वडगाव आमलीवरून येत असते. म्हणजेच भाळवणीजवळ जे गाव आहे वडगाव आमली म्हणून, तर तिथपासनं पायदिंडी सोहळा येत असतो. तर ही पालखी म्हणजे काल्याचे कीर्तन होण्याच्या आदल्या दिवशी असते. मग गावात त्याची मिरवणूक होते आणि त्यानंतर देवाजवळ ही पालखी येते. हे आहे आपलं मंदिर श्री दत्त सावताळ बाबांचं. तर हनुमानाचा अवतार आहे, तुम्ही मूर्ती बघू शकता. तर खूप छान सजावट केलेली आहे इथे, एकदम मस्त वाटत आहे बघायला. आणि इथे आलं ना म्हणजे केव्हाही जावं इथे एकदम छान प्रसन्न वाटतं, शांत वाटतं. कारण जंगलामध्ये असल्यामुळे कसं इतर वेळेस एकदम शांतता असते आणि गेलं ना दुपारच्या वेळेस तर खूप छान वाटतं.
येथे समोर आणखी एक मंदिर आहे, तर आपण तिकडे पण जाऊयात. तर अगोदर पालखीचं दर्शन घेते. पालखीचं पण दर्शन घेतलं आहे. तर चला आता आपण समोरच्या मंदिरात जाऊयात. ह्या मंदिराची पण सजावट खूप छान केलेली आहे. तर हे आहे मंदिर. इथे पण दर्शन एकदम मस्त झालं, कारण एवढी गर्दी नव्हती मंदिरामध्ये. तिकडे जेवण पण चालू होतं, त्यामुळे बरेचसे लोक जेवण पण करत होते.
त्यानंतर ना मी पण आले इथे जेवण करण्यासाठी. तर ह्या आहेत माझ्या मामी, मोठ्या मामी आहेत माझ्या सख्या. तर गर्दी बघू शकता तुम्ही जेवण करण्यासाठी कसे बसलेले आहेत लोक, व्यवस्थित म्हणजे ॲडजस्ट पण करत नव्हते, सरकायला पण तयार नव्हते. तर खूप जास्त गर्दी होती. पटकन जेवण करून घेतलं. महाप्रसादामध्ये होतं सांबर, भात आणि शिरा. तर एकदम जेवण पण टेस्टी मस्त होतं. जेवण वगैरे केलं, दर्शन घेतलं, त्यानंतर निघालो घरी जाण्यासाठी. तर ही बघू शकता यात्रा, एवढी यात्रा भरली होती तिथे. त्यानंतर ना खाल्ली आम्ही आईस्क्रीम आणि मग चाललो आहोत आम्ही.
तर अशा प्रकारे आपली यात्रा झालेली आहे. तर कसं वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग हा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करा, जेणेकरून या पुढचे येणारे ब्लॉग्स हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील.